हॅलो आजची भीमा जी इयरिंग होती ती झाली ती इयरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळमध्ये आली होती त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता आज असं ठरलं आहे की कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट सीपी, सीपी सी पी सी पी सीचा अंडर प्रोविजन जे आहे त्याच्या खाली असणारा ॲप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं तारीखसुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारा अपेक्षा बाळगतोय की ये पत्रा आले कमिशन समोर हे पत्र आल्यानंतर सगळ्यात बाजू पुढे असतील आणि मग कमिशनला स्वतःचं रेकमेंडेशन करणं हे सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की स शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्डवरती आणलं पाहिजे त्यांचं म्हणणंसुद्धा त्याच्यावरती ऐकून घेतलं पाहिजे ते असताना कोर्टाने आज ग्राह्य कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने हो दे कारवाई आता होणार समोर तो तो समोर यावं की पवारांनी समोर यावं ते पत्र घेऊन नाही त्या तर तो त्यांच्यावरती आहे ते पत्र बाळ देतात ते एकतर पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणार हे करतील सगळं वर्तमानपत्राच्या बातमीवरून आम्ही असावं ते हे केलं होतं पण सकाळमध्ये आलेल्या बातमीवरनं आम्ही केलं होतं आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील काय नक्की पत्रामध्ये होतं की कमिशन, पत्रा कमिशन, वो वो ना, ना, कमिशन समोर मांडावं लागेल बाजू आली पाहिजे आणि मग कमिशन त्याच्यावरती रेकमेंड करू शकत शरद पवारांच्या पत्रा म्हणजे सकाळमधल्या आलेल्या बातमीमधली न्यूज जशी होती ती ती दंगल घडून आणलेली दंगल आहे असं माहिती त्यांच्या न्यूज मध्ये जे आहे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिले असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे ते साधारण पुढची तारीख कधी असेल किंवा कमिशन पत्रामध्ये शरद पवारांनी दिलं होतं प्रोड्यूस करायला सांगणार महत्त्वाचा प्रश्न आहे जम्मू काश्मीरच्या पुण्यामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले दोन पर्यटक राज्यातली सहा अत्यंत दुःखद घटना आहे माहिती आम्ही घेतोय संध्याकाळी मी त्याच्यावरती स्टेटमेंट करतो नाही पण अशा पद्धतीने पुलो मध्ये थँक्यू चला सर,